हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा झालाय सायंकाळचा टाइम आणि वारं सुटलंय आणि आमच्या छकभावाचं चाललंय वैरणीचं नियोजन, कुटी करून ठेवायची सकाळनं. आणि आह, संग्रामन वहिनी खात्यात बदम आव विषय खोल करून दिला. ह्या बदमाची बदम खाल्ली होती मी, खाल्ल्यात भरपूर, चांगले लागतात, गोड आहेत, मस्त एक नंबर. आणि आकाशराव गेल्यात खाली, आकाशराव काय आलं नाही. आकाशराव दिसतोय पण चांगले कुठं. सोनपापडी काय अजून आलेली नाही, याची आम्ही दक्षता पर नोंद घेतलेली आहे. आणि तेरी दुश्मनी असं चाललंय मित्रांनो, वातावरण झालंय मस्त मस्त. आणि सेंटरला बी भरपूर बदम पिकलेले आहेत. आणि हे आहे उखरड्याचं नियोजन आहे, उखरड्याचं. आणि बदमात फोडून काही निघत नसणार ही माझी गॅरंटी आहे. अहो ते भाताचं मोठं जावा बदाम होता का, एवढं एवढं मोठं टब होता आणि यात ही लय बारकी इथं ह्यात कवा निघायचं.
आताशी खायला लागली.
हा कुटीवर आलं का, लय जाल कोंबडी दिसती. मग कुटी वांड घालणारी कोंबडी मी आता बघितली फर्स्ट टाइम. कुटीत घालती पुढं कुटीवर घालती या केलेल्या कुटीत घालती म्हण कडव्याच्या. काय करतोय तू नेमका, तिरंगाला चाललाय काय? पप्पा किधर चले तुम, संग्राम के पप्पा तुम किधर चले? काम पर आ गए, काम से वापस आ गए और संग्राम इधर बदम खा रहा है, टुकुर मुकुर देख रहा है, टुकुर मुकुर ऐसा भाग रहा है, टुकुर मुकुर. ये हमारी शेळी है और हमको टुकुर टुकुर घूरती है शेळी. ये देखो, ये शेळी, इधर आ जाओ. ये क्या है, हमारा हाथ है, ये देखो. कशी गव्हाणन फिवानन नात करते काय लगेच वर पाय ठेवून तो का लगेच लगेच कामकाज चालू केलंय तुम्ही, सोपं नाव. आणि आमचा संग्राम बदम खातोय, अजून बी बदम खायचं पूर्ण झालेलं नाही, थोडाफार राहिलेलाच आहे विषय. होय संग्राम, संग्राम डॉन की विषय खोल आहे. आणि करडांचा विषय सगळ्यात मोठा विषय. आमच्या अन्नाचं चाललंय चहा पाणी, आकाचा अन्नाचं भांडे आपत्या दाना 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 काय चाललंय काय माहित. अन्न झालं का नाही चहा पाणी?
<laughs> अण्णा म्हणतोय चुलई त्यामुळे जरा थोडा उशीर होतोय, पण चुलीचा एक नंबर लागतो का नाही का आका? आमच्या अण्णाचा ना आकाचा चेचा चूल पिटली अशी चहाची नोंद घ्यायची. आहो अण्णा बसले तर घरात आणि चहाचं नियोजन चाललंय. मित्र हो, काय करता मित्र हो? चहाचं नियोजन चाललंय आणि सगळा करतोय गोल गोल. आणि ही रेडी म्हणते तुम्ही काय आहे ना मंडळी इकडं. आमची मंडळी ही रेडी मंडळी, रेडी मंडळी, रेडी मंडळी ऐसा करते. मेरा हाथ मत खाओ, तुमको इधर डाला है ना खाना, वो खाओ ना यार. ऐसा मत, ऐसा ऐसा मत करो. पार्टी उतानी हो गई उधर.
उतर नहीं, वो वारस इसलिए.
वारे ने खिसली क्या? टुई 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 टुई. कस काय डॉन?
आपके जैसा ही है वो.
हम्म, कैसा करता है?
आपके गुण नहीं उसमें उतरे हैं.
हम्म, हमारे गुण है उसमें. ऐसा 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 करता है. चलो रेडे, bye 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 bye. Toy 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 toy.
Bye bye. Point point तुम्हें बदाम नहीं खाना.
ए संग्राम, उनका उसका नाम क्या है? टॉय टॉय
पॉइंट है, बादाम मांग रहा है.
नहीं, उसको खाना डालो. टॉय टॉय खाना खाता है टॉय. शांततेत वातावरण चाललंय, शांत झालंय मस्त मस्त पैकी. अजून फिन काय पडलेलं नाही. आणि घेतोय सगळ्यांचा असा असा सगळ्यांचा समाचार सकाळ संध्याकाळी घेण्याचा प्रयत्न आहेच. हेलपाट घालून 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 कोण गवतंय का, कोण गवतंय का बघतोय, कोण गावणार काय होय ना. आबा, आबाला म्हणा एक वासरू बांधायचं राहिलंय इथं. तो ती ती वासरू बांधायचं राहिलंय, ती मारतय त्याला. तिकडे या पाट दुसणं वासरू. अरे ती मला मला नाही गवत, मला गवत नाही मित्रांनो वासरू. ते आबाला गवत त्यामुळं कसं यावं, याची पुरेपूर नोंद घ्यावी. ती मला गवत नाही की, मला गवलं असतं तर नसतं तुम्हाला काय लाख मारली असती.
मी हे दोन बांधले तर मला वाटलं तुम्ही बांधता आणि तुम्ही तसंच गेला तिकडे.
पडेल रोड बांधले म्हणजे
ती गवत नाही की मला पलीकडनं पलीकडनं. मित्रांनो ही वासरू गवत नाही असा विषय होतो. आबाला गवत मला गवत नाही. त्याला मी दिसल्यावर काय होतं काय माहिती.
हाताला
मी हाणतो हा नाही, तुम्ही अजिबात हानीत नाही ना आबा? आमचा आबा अजिबात हानीत नाही, मी हाणतो त्यामुळे मला भीती. मी कधीच
चुकलं तर हाणायचं
मी कधीच हानीत नाही मित्रांनो गुरु,
काय गुन्हा केला असता तर हाणायचं.
मी कधीच हानीत नाही, कधीच चुकून सुद्धा हानीत नाही, चुकून चुकून सुद्धा. एक डॉन तर आमचं बसल्यात आले आल्यात. डॉन जरा कटाळ्याला दिसते त्या कोपऱ्यात. डॉन म्हणलं असते ना आता देऊ ताणून, आता काय लय कटाळा आलाय सकाळ फिरू फिरू. असा प्रकार झालेला आहे. आणि आबाने आमच्या बांधली आता टापर खाऊन. आबा काय नियोजन आहे, खाऊन टापर बांधली आता. कसले कशात टाकायच्यात खडे? खडे वय. हम्म सोपत्यात का पण ते टाकत्यान काढून खडं टाकून उपयोग काय व्हायचा सांगा बरं. सकाळ नाही असं होईन चोपत असते तर रा आबा तसं खडं. हा
हो काय थोडं वरलं
पावड्याने वय जमन बरं का मित्रांनो. आबा गुरं काय करतात ते एका जागेवर लगे करतात, त्यामध्ये खडं पडतात आणि हागत्यात बी तिथंच. ते काय होतंय खडा पडतोय, ती वासरं दोन वासरं एका जागेवर केले खडा पडून त्यात घाण होती, घाण झाली की मग ते खराब होतात गाय. त्यामुळे त्या खड्याची नोंद घेतली आज.
सगळ्या मोठ्या
हा हे विचारात होतंय आबा म्हणतात ती एका जागेवर केले कार्यक्रम किती मग खराब होऊन जाते तिथे, मग गुचडाचं प्रमाण वाढतंय घाण असली. असा प्रकार आहे मित्रांनो. आमचा शेगबा बसलाय खुर्ची टाकून तिकडं, संग्रामचं इकडं काय चाललंय काय माहिती.
पावडर टाक.
आणि आमचा आवाज इथली माती उचलायचा प्रयत्न चालू आहे लिंबूनी खाल्ली. कसं आहे झालाय मित्रांनो, दहा मिनिटाचा झालाय. असा प्रकार झालेला आहे. सायंकाळचा असं झालाय बरं.
असं कसं आहे, एक फोटोची पोज म्हणतात त्याला, ती देऊन बघितली मला स्क्रीनशॉट क्लिक करायला. विषय खोल होतो. आबाचं मुरुम दाबायचं काम चाललंय त्यात, फावड्याने चोपत आहेत मस्तपैकी. आणि आमचा ईशू आला इकडं, विशाल जाधव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव चे मालक.
एकटंच गप्पा हाणते का माणसाला कोण.
एकटंच का पाहणं लागते विशाल, काय कर, लय
पाऊस बरा झालता कारखाने
लय पाऊस झालाय.
पावजा. हम्म
उठायला मुळा उठायला असेल का?
पाहुणे म्हणे.
वा म्हणजे झाला या.
इतका पाऊस आहे इथं वल्ल दिसतंय तुम्हाला मुळा.
आबा आबा लय आबा लय देखून दिसतात लागा बाई व्हिडिओ मध्ये.
मग असं करतात.
ए आबा विजय होई नाही बाबा, थांब ग्रामपंचायतला उभा राहावं लागेल सरपंच पदाला. इट ग्रामपंचायत मधनं आबा उभा राहतात.
हे बाबा तसलं काय टाकू
आबा म्हणतात ना गे ना गे. चला मित्रांनो, आम्ही करतो व्हिडिओ एंड आता, भेटू सकाळनं.
आपण.
झालंय आमचं दहा मिनिटाचं.
अकरा गुराचा सरपंच आहे,
<laughs> चला मित्रांनो, बाय बाय.
अकरा गुरा सरपंच. Bye bye.
चला चला विषय खोल.